सिंहस्थाच्या नियोजनासाठी स्थापन करण्यात आलेल्या कमिटीत साधू संतांना स्थान नसणं ही अतिशय खेदजनक बाब आहे. या समितीत प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर साधू संतांनाही स्थान देण्यात यावं अशी आमची मागणी असून यासंबंधी शासन स्तरावर बोलणी करण्यात येईल अशी माहिती अखिल भारतीय सनातन परिषदेचे महाराष्ट्राचे प्रभारी तथा पीठाधीश्वर श्रीराम शक्तीपीठ संस्थान राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांनी दिली आहे. अखिल भारतीय सनातन परिषदेतर्फे दहा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान नवी दिल्ली येथील रामलीला मैदानावर अश्वमेध राष्ट्रनिर्माण महायज्ञ एकशे आठ कुंडीय संपन्न होणार आहे. याची माहिती देण्यासाठी स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांनी त्र्यंबक रोडवरील बेजे येथील आश्रमात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज पुढे म्हणाले की अश्वगतीने राष्ट्रनिर्माण सुरू व्हावे तसेच सर्व भारतीय सनातन धर्मासोबत जोडले जावे या उद्देशाने अखिल भारतीय सनातन परिषदेतर्फे अखिल पंचायती आखाडा श्री निरंजनी अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष श्री महंत रवींद्रपुरी यांच्या अध्यक्षतेखाली अश्वमेध राष्ट्रनिर्माण महायज्ञ होणार आहे. हा महायज्ञ विश्वाच्या कल्याणासाठी होणार असून यात सनातन धर्मातील सर्व जाती धर्माचे हजारो भाविक आहुती देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. अखिल भारतीय सनातन परिषदेचे राष्ट्रीय महामंत्री पुरुषोत्तम शर्मा यांनी सांगितलंय की महायज्ञात गोमातेला राष्ट्रीय पशु घोषित करण्यात यावं तसेच सनातन आयोगाची स्थापना करण्यात यावी या मागण्यांचा प्रस्ताव पारित करण्यात येणार आहे. या महायज्ञात श्रीराम कथा, श्री भागवत कथा तसेच धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. या महायज्ञात तेरा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातर्फे एक दिवसीय हनुमान चालिसा कार्यक्रम देखील संपन्न होणार आहे.
अ, पत्रकार परिषद घ्यायचा उद्देश होता, जी स- भारतीय सनातन परिषद आहे ते आदरणीय रवींद्रपुरी महाराजांनी अ, स्थापन केली. तर हिचा उद्देश आहे अ, की अ, सनातन धर्माच्या नावाखाली किंवा हिंदू धर्माच्या नावाखाली असं आपण म्हणू, वेगवेगळ्या प्रकारचे अ, समाजाला फसवलं जातं, अ, अंधश्रद्धा शिकवली जाते. अ, मला असं वाटतं समाज वेगवेगळ्या पद्धतीने विरखुळला गेलेला आहे. तो विरखुळलेला समाज एकांत्र आणण्यासाठी, समाजाचं संघटन करण्यासाठी प्रत्येक जीवाला एक सन्मान मिळाला पाहिजे, प्रत्येक मुला मुलींना शिक्षण भेटलं पाहिजे, अ, मुक्या प्राण्यांची रक्षा झाली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे प्रत्येक माझा भारतीय आनंदी राहिला पाहिजे, सुखी राहिला पाहिजे. या सनातन परिषदेचा उद्देशच आहे.
अश्वमेध यज्ञाबद्दल थोडी माहिती.
अश्व अश्वमेध यज्ञाबद्दल मी एवढीच माहिती देईल की अश्वमेध यज्ञ जगाच्या कल्याणासाठी आहे. तिथे भगवान परमात्माचं चिंतन केलं जाईल आणि जगाच्या विश्वाच्या शांतीसाठी प्रार्थना केली जाईल. बाकी काही नाही.
राज्य शासनाने जी कुंभमेळ्यासाठी समिती गठीत केली त्या
हम्म. अ, मी आखाड्याशी वरिष्ठांशी बोलणार आहे आणि त्या कमिटीमध्ये एक साधू असणं फार गरजेचं आहे, कारण की साधूंना जे अ, कुंभामध्ये ज्या अ, सुख सुविधा अ, लागणार आहेत, व्यवस्था लागणार आहेत, साधूंचे जे काही प्रश्न असतात, साधू संतांचे, महंतांचे, जे महात्मे जगाच्या कल्याणासाठी साधना करत असतात, तर त्या महात्म्यांचे प्रश्न सुटण्यासाठी मी आखाड्यांशी बोलणार आहे आणि वरिष्ठांशी बोलून निर्णय घेणार आहे की एक अ, स- अ, साधू संत मध्ये असले पाहिजे.
अश्वमेध.
देण्यासाठी नाशिककरांना येण्यासाठी.
अ, मी आवाहन करेल की माझ्या सर्व नाशिककरांना, महाराष्ट्रामधून जेवढेही अ, आध्यात्मिक सगळे महापुरुष, माझ्या माया बहिणी आहेत, सगळ्यांना आवाहन करेल अ, की सगळ्यांनी कार्यक्रमाला यायचं आहे आणि येण्यासाठी निश्चितच अ, अ, पुरुषोत्तम महाराजांकडे त्याचं नियोजन आहे, अ, त्याचं सगळं नियोजन ते करतील आणि मी आवाहन करतो सगळ्यांना की आपण सगळ्यांनी या आध्यात्मिक कार्यक्रमाला, ब्रह्ममय सोहळ्याला सगळ्यांनी यायला पाहिजे.
K V R news चोवीस ताससाठी प्रवीण नेटावणे सर, नाशिक.